तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
February दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता बारावीचा ऑनलाईन निकाल जाहीर झाला आहे. यामध्ये जळगाव ताल जामोद तालुक्यातील सेठ तुळशीरामजी ढोकणे कला, वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आसलगाव या महाविद्यालयाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. कनिष्ठ महाविद्यालयाच्या विज्ञान व वाणिज्य शाखेचा निकाल शंभर टक्के लागला असून कला शाखेचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट एकतीस टक्के लागला आहे. कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवल्याबद्दल डॉक्टर अशोक तुळशीराम ढोकणे व संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सौ ज्योतिताई अशोकराव ढोकणे यांनी वर्ग बारावीच्या सर्व प्रावीण्यप्राप्त तसेच उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे व प्राचार्य तथा प्राध्यापक वृंदांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.